नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीमध्ये लटकन बनवून दाखवणार आहे. इथे बघा दोन लटकन बनवलेले आहे आणि दोन्हींमध्ये बघा फरक बघा. आता एक लटकन बघा त्याचं मार्जिन दिसतं आणि एकचं पूर्ण आतमध्ये जातं. चला आता कसं बनवायचं ते बघू. व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता सर्वात पहिले इथे बघा आपण नेहमी बनवतो ना तसं लटकन पहिले बनवते. आता इथे बघा स्क्वेअरमध्ये कपडा असा कटिंग करून घ्यायचा. आता ही दोरी ना आपल्याला अशी मध्यभागी अशी ठेवायची आणि तिथून अशी परत फोल्ड करायचा कपडा. खालच्या साईडला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे अर्धा इंचाची. आता आपण हे लटकन नेहमीच बनवतो. आता ह्या अशा पद्धतीने बनवलं की त्याचं जे मार्जिन असतं ना ते बाहेर दिसतं. हे बघा असं आपण बनवतो. ठीक आहे, दोरे वगैरे कट करून घ्यायचे आणि आता आपल्याला हा वरचा कपडा आहे ना खालच्या साईडला फोल्ड करायचा, बघू शकता. आता त्याच्यानंतर हे आपलं नेहमीचं लटकन झालं. हे बघा आता हे मार्जिन आहे ते पूर्ण आतमध्ये जातं. चला आता आपल्याला खूप वेगळ्या पद्धतीने लटकन बनवायचं आहे, तुम्हाला पण येईल आणि नक्की आवडेलच. अगदी सोपी पद्धत आहे, फक्त लक्ष देऊन बघा. आता इथे पण स्क्वेअरमध्ये आपल्याला कपडा घ्यायचा आहे. पाच इंच लांबी, पाच इंच रुंदी घेतलेली, तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. आता इथे बघा आपल्याला हा वरचा कपडा आहे ना तो म्हणजे उलटा आहे, ही बाजू आतमध्ये जाणार आहे. आता इथे बघा आपल्याला दोरी ह्या पद्धतीने अशी ठेवून घ्यायची. ठीक आहे, बघू शकता अशी. परत एकदा तुम्हाला दाखवते. हे बघा आता असं करायचं, लक्षात आलं तुमच्या, बघू शकता. परत एकदा दाखवते या पद्धतीने. कोणत्याही साईडला ठेवा तुम्ही. हे बघा हे आपले कॉर्नर असतात ना तिथे आपल्याला दोरी ह्या पद्धतीने ठेवायची. हा वरचा कपडा खालच्या कपड्यावर असा फोल्ड करायचा. हे बघा आणि सारखाच पकडायचा. आता त्याच्यानंतर लगेच आपल्याला इथे बघा शिलाई मारायची. तर शिलाई आपल्याला फक्त इथपर्यंत मारायची, चॉकने मार्किंग केली तिथपर्यंत. चला मशीनवर दाखवते. आता इथे सुरुवात करायची आहे. आता इथे बघा दोरी पण आपल्याला पॅक करून घ्यायची, इथे मागे पुढे करून घ्यायचंय म्हणजे लॉक करून घ्यायचंय. आता इथे लॉक केल्यानंतर आपल्याला अर्धा इंचाची शिलाई घ्यायची. सरळ यायचं आपल्याला इथे बघू शकता. इथे आल्यानंतर आपल्याला ह्या कॉर्नरवरती सुई आतमध्ये ठेवायची आहे आणि कपडा आपल्याला फिरवून घ्यायचा. आता कपडा फिरवल्यानंतर इथे बघा चॉकनी मार्किंग केली ना तिथपर्यंतच आपल्याला शिवायचं आहे. तिथे पण आपल्याला मागे पुढे हे बघा दाब उचलून लॉक करून घ्यायचंय. आता इथला कपडा आपण ओपन ठेवलाय ते पुढे तुम्हाला दाखवते कशासाठी. दोरे वगैरे कट करून घ्यायचे. हे बघा त्याच्यानंतर आपल्याला आता हे बघा दोरे कट झाल्यानंतर आता पुढची प्रोसेस बघू आपण. आता हे बघा, आता हा इकडे आपण दोरी पॅक केलेली आहे आणि ही समोरची बाजू आहे, म्हणजे इथून आपण दोरी ठेवली तिथे ही बाजू आपल्याला याच्यावरती न्यायची, इकडनं ही बाजू आपल्याला उलटी करून याच्यावर न्यायची. तर ती कशी न्यायची, कपडा बघा ह्या पद्धतीने असा ठेवायचा. हे बघा मी कसा केलाय कपडा. आता हे दोन्ही पण कपडे आपल्याला दोन्ही हाताने हे बघा असे करायचे, ठीक आहे. त्याच्यानंतर हा वरचा कॉर्नर आहे ना तो हलक्या हाताने थोडासा मध्ये प्रेस करायचा. हे बघा अंगठ्याच्या साहाय्याने हे बघा इथपर्यंतच करायचं, जास्त पण मध्ये नाही न्यायचा. आता त्याच्यानंतर इथे बघा काही पण तुम्ही घेऊ शकता. हे बघा इथे मी आता स्क्रू ड्रायव्हर घेतलेला आहे, तिथून आपल्याला हलक्या हाताने इथे हा कपडा बाहेर काढायचा आहे. इथे बघा आता इथे मी थोडासा बाहेर काढला, तो पकडून ठेवायचा. हे बघा चला इथे पकडून ठेवायचा एक हाताने. आता आपल्याला हा वरचा कपडा आहे ना, ओपन कपडा, तो आपल्याला उलट्या बाजूना तिकडे पुढे न्यायचा आहे. तो कसा न्यायचा आता बघू आपण. चला पण खालचा हा आतला कपडा पकडून ठेवायचा. आता त्याच्यानंतर हे बघा आपल्याला असा कपडा हा असा फोल्ड करीत न्यायचा, म्हणजे हे टोक त्या टोकाला लागलं पाहिजे. हे बघा इथपर्यंत, हे बघा ठीक आहे, इथपर्यंत आलो आपण आणि इथे आपण शिलाई सुरू केली ती इथपर्यंत. आणि आता हे दोन्ही वरचा आणि खालचा सारखाच पकडून ठेवायचा हातामध्ये. आणि इकडे आपल्याला असं छान ह्या कपड्याची फिनिशिंग करून घ्यायची. पहिले आतमधला सगळा व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचं, बघू शकता. चला इथपर्यंत झालं. आता त्याच्यानंतर आपल्याला इथे बघा हा वरचा कपडा आहे ना, ओपन आहे ना, तो खालचा आणि वरचा दोन्ही पण आपल्याला एकत्र पकडून शिलाई मारून घ्यायची. चला मशीनवर शिलाई मारून घेऊ आपण. खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही एकदा ट्राय करून बघा, डबल बघा व्हिडिओ. जर नसेल आलं तर परत दुसऱ्यांदा पण ट्राय करा, तिसऱ्यांदा करा, नक्की येणारच, बघू शकता. आणि मी तुम्हाला खूप समजून सांगण्याचा प्रयत्न करत असते, तुम्हाला पण समजलं पाहिजे मी जे काही बनवते किंवा ते शिकवते, नाहीतर नुसतं आपण असं बनवायचं पण त्याला काही अर्थ नाही. चला आता इथे बघा झालेलं आहे. आता आपल्याला बघा हा इकडचा दोरीकडचा भाग आहे ना फोल्ड करायचा आहे आणि तिकडच्या बाजूला न्यायचा आहे. इथे बघा आपलं लटकन ह्या पद्धतीने तयार होतं आणि जे आपलं आतलं जे मार्जिन आहे ते अजिबात कुठेच दिसत नाही. हे बघा खूप सुंदर आपलं लटकन तयार होतं. हे बघा बघू शकता कुठेच आपली शिलाई दिसत नाही. कोणतंही लटकन तुम्ही असं बनवू शकता आणि ब्लाऊजला लावू शकता. हे बघा पहिलं आपण असं बनवलं, बघा फिनिशिंग बघा आणि सुंदर कोणतं दिसतं ते पण बघा. चला इथे बघा खूप सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला मी सांगायचा प्रयत्न करत असते. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खरंच खूप धन्यवाद.